नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या S D Technical मध्ये. तर आज आपण पाहणार आहोत Poco M seven Pro five G. तर हा मोबाईल असा एक जो मोबाईल होणार आहे तो व्हॅल्यू फॉर मनी मोबाईल होणार आहे आणि याच्यामध्ये प्रोसेसर जो आहे डायमेन्सिटीचा प्रोसेसर होणार आहे आणि जी याची पीक ब्राईटनेस आहे ती एकशे वीस हर्ट्झ सोबत आपल्याला मिळून जाणार आहे आणि जी परफॉर्मन्स आहे ती बेस्ट होणार आहे. एवढंच नव्हे तर आपण हा जो मोबाईल आहे तो बेस्ट व्हॅल्यू फॉर मनी होणार आहे आणि याच्यामध्ये H D R ten plus सपोर्टचे आपल्याला गॅलरीमध्ये भेटणार आहे आणि याची जी कलर्स जी आहेत ती आपल्याला स्मूथ आणि असे जी कलर वॉटरप्रूफिंग दिलेले आहे ती अशी युनिक डिझाईन सोबत आपल्याला हा मोबाईल भेटणार आहे आणि याच्यामध्ये इन डिस्प्ले फिंगरप्रिंट होणार आहे जो फिंगर फास्ट मध्ये आपल्याला सपोर्ट करतो आणि याच्यामध्ये जी आहे ती I P sixteen ची रेटिंगची आपल्याला वॉटरप्रूफ रेटिंग दिलेली आहे. आणि एवढंच नव्हे तर हा मोबाईल आपल्याला मार्केटमध्ये मिळून जाईल एक पंधरा हजारच्या मध्ये आपल्याला हा मोबाईल मिळणार आहे. Poco M seven Pro five G हा मोबाईल जो आहे तो बेस्ट व्हॅल्यू फॉर मनी होणार आहे. आणि एवढेच नव्हे तर आपल्याला पुढे याच्यामध्ये टाईप सीचा पोर्टल, पुन्हा सिम कार्ड ट्रे, एवढेच नाही तर U S B type C portal, power off on button आणि volume volume up down button, three point फायचा जॅकचा आपल्याला रेडिओचा गड्डा पण मिळणार आहे आणि स्पीकर ग्रँडेड आपल्याला नॉन सिंगलचा बी भेटणार आहे आणि I P sixty फोरची रेटिंग आपल्याला याच्यामध्ये मिळणार आहे आणि Dimensity seven hundred twenty five याची आपल्याला प्रोसेसर भेटणार आहे आणि आणखी जो स्कोर आहे तो सात लाखापेक्षाही जास्त आपल्याला मिळणार आहे. आणि एवढेच नव्हे तर याच्यामध्ये जे आपला परफॉर्मन्स आहे ती खूप असा बेस्ट परफॉर्मन्स आपल्याला हा मोबाईल काढून देतो. आणि याच्यामध्ये पन्नास मेगापिक्सेलचा सोनीचा आय चा कॅमेरा मिळणार आहे, टू मेगापिक्सेलचा डेप्थचा कॅमेरा आपल्याला मिळून जाणार आहे. आणि जे बघू शकता हा फोटो किती अशी क्लिअरिटी फोटो आपण काढू शकतो याच्यावरती. आणि जो हा मोबाईल आहे तो सोनीच्या कॅमेऱ्यासोबत Collab केलेला बेस्ट असा एक मोबाईल होणार आहे आपल्यामध्ये. आणि या हा जो मोबाईल आहे तो Poco M seven Pro five G हा जो मोबाईल आहे तो आउटडोअर इनडोअर असे बेस्ट असे फोटो क्लिक करतो. आणि हा जो मोबाईल आहे तो आपल्यामध्ये व्हिडिओ क्वालिटी व इतर सर्व काही आपल्याला जो बेस्ट सपोर्ट करतो त्याच्यामध्ये सर्व. तर मित्रांनो, आपल्याला याच्यामध्ये वीस मेगापिक्सेलचा आपल्याला सेल्फी कॅमेरा भेटणार आहे आणि दोन वर्षाचे आपल्याला याच्यामध्ये अपडेट, चार वर्ष सिक्युरिटी अपडेट मिळणार आहे. आणि रॅम सहा सहा अठ्ठावीस सोबत एकशे अठ्ठावीस दोनशे छप्पन सोबत आपल्याला पाच हजार एम एच ची बॅटरी आपल्याला याच्यामध्ये मिळणार आहे आणि पंचेचाळीस वॅटचा चार्जर आपल्याला. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि व्हिडिओ जे आहे ते शेअर करून आपल्या मित्राला टॅग करा. Thank you.